नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. भ्रष्ट मनपा अधिकाऱ्यांमुळे हडपसर उपनगरात नागरी प्रश्न गंभीर झाले असून अनधिकृत पथारीवाले, वाहतूक कोंडी, अपुरा पाणीपुरवठा, अस्वच्छता यामुळे नागरिकांना जगणे नकोसे झाले आहे. आता नागरी सुविधांकरता मनपा आयुक्तालयाला टाळे ठोकावे लागेल, असा खणखणीत इशारा शिवसेना पुणे शहर प्रमुख नाना भानगिरे यांनी आज प्रसारमाध्यमांशी बोलताना हडपसरमध्ये दिला. हडपसर मतदारसंघात निर्माण झालेल्या नागरी असुविधांबाबत शिवसेनेने आज हडपसर सह आयुक्तालयावर तीव्र जन आंदोलन करून क्षेत्रीय कार्यालयाचे कामकाज बंद पाडले. यावेळी नाना भानगिरे हे बोलत होते. याप्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख उल्हासभाऊ तुपे, कामगार आघाडी जिल्हाप्रमुख संतोष राजपूत, उपजिल्हाप्रमुख अमर घुले, पुणे शहर प्रवक्ता अभिजित बोराटे, VJNT जिल्हाप्रमुख पंकज कोदरे, उपशहर प्रमुख विकीभाऊ माने, दत्ता खवळे, उपशहर संघटक दीपक कुलाळ, युवा सेना उपशहर प्रमुख काका पवार, युवा सेना विधानसभा अध्यक्ष योगेश जोशी, माजी सरपंच राकेश झांबरे, शिवसेना नेते शक्तिदादा प्रधान, विभाग प्रमुख प्रकाश लाकडे, अक्षय तारू, शिवाभाऊ शेवाळे, बबन आंधळे, अनिकेत सपकाळ, योगेश सातव, सिद्धांत भानगिरे, गोरख पांचाळ, डॉक्टर शोभनाथ यादव, संतोष जाधव, तानाजी घोलप, रोहित पवार आणि शिवसेना महिला आघाडीच्या नेत्या सारिका पवार, अयोध्याताई आंधळे, निशिगंधा थोरात, निकिता भंडारी, राजश्री माने, स्मिता साबळे, प्रतिमा बोबडे, आशा यादव यांच्यासह मोठ्या संख्येने शिवसैनिक प्रभाग 26 हडपसर उपनगर, मांजरी बुद्रुक, केशवनगर भागातून शेकडो नागरिक, महिला, युवक, ग्रामस्थ यांनी या आंदोलनात सहभागी होऊन मनपा प्रशासनाचा धिक्कार करत हडपसर दणाणून सोडले. पुणे महानगरपालिका परिमंडळ 4चे उपायुक्त प्रशांत ठोंबरे, सह आयुक्त ढवळेसाहेब यांनी आंदोलनकर्त्यांची भेट घेत निवेदन स्वीकारून 8 दिवसात सर्व विभागांच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांची बैठक आयोजित करून सर्व समस्या सोडवण्यासाठी ठोस पावलं उचलली जातील असे आश्वासन दिल्यानं शिवसेनेने आंदोलन मागे घेतले. पाहूया या आंदोलनाचा हा वृत्तांत.
पुणे शहरातल्या ज्या काही रोजच्या ज्या घटना घडतात त्यांच्या PAला सांगितलं, अजूनपर्यंत त्यांनी टाईम दिला नाही. परंतु ही जी आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे, तुम्ही संपूर्ण पुणे शहरात हडपसरमध्ये फिरत असताना सगळीकडं सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये जे होणार आहे ते अतिक्रम, त्याच्यावर पथारीवाले अनेक वेळा अतिक्रमच्या गाड्या येतात, अगोदरच त्यांना सांगितलं जातं, जिथं बसतात त्यांना की आम्ही येतोय, तुम्ही गाडी घ्या. असा अंधधुंदी कारभार हा संपूर्ण पुणे शहरात चाललेला आहे. हडपसर मतदारसंघापुरता हे मोर्चा नसून येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण 15 क्षेत्रीय कार्यालयामध्ये पुणे शहराच्या वतीने, शिवसेनेच्या वतीने केले जाणार आहे. मोठ्या प्रमाणामध्ये ड्रेनेजमध्ये जो घोटाळा होतोय, ड्रेनेज तसंच आहे तसंच ड्रेनेजचे झाकणं त्या ठिकाणी असतात, त्या ठिकाणी ड्रेनेज तुंबलेलं जातं. गेल्या पावसामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हडपसरमध्ये संपूर्ण भागामध्ये सगळे ड्रेनेज तुंबले गेले होते. मोठ्या प्रमाणामध्ये दूषित पाणी येतं आहे, त्याला जबाबदार कोण आहे? जर प्रशासनच काम करत नसेल तर आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला, शिवसैनिकांना त्या ठिकाणी रोडवर उतरावं लागतं. त्याचबरोबर कचऱ्यामध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा होतो आहे. कमी लोकांचे जे पुणे महानगरपालिकेने
ना मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतोय, अधिकारी ऐकत नाहीत म्हणता, हे सरकारचं अपयश म्हणायला लागेल.
सरकारचं अपयश नाही, पण पुणे महानगरपालिकेचे जे प्रशासन 3 वर्षापासून बसले, पुणे महानगरपालिकेचे जे मुख्य अधिकारी त्यांनी काम केले.
हे प्रशासन सरकारच्या अंतर्गतच काम करतंय ना,
सरकारच्या जरी अंतर्गत काम करत असेल तर एवढा घोटाळा चालला आहे, अधिकारी ऐकत नाही.
म्हणजे सरकारचा अधिकारी ऐकत नाहीत असा आरोप आहे तुमचा. सरकारचा अधिकारी ऐकत नाहीत,
आम्ही स्वतः त्या दिवशी सांगितलं होतं की तुम्ही सगळे रोडवरचे खड्डे बुजवा. आयुक्तांना फोन केलं होतं, पुणे शहरातला एकही खड्डा बुजवला नाही.
तेच म्हणजे सरकारचं कंट्रोलमध्ये नाही आहेत अधिकारी.
सरकारचं कंट्रोलमध्ये आलं पाहिजे, कारण अशा बघा नागरिकांना जे काय द्यायचे आम्हाला, नागरिकांना ज्या पद्धतीची वागणूक प्रशासनाकडून मिळते, ज्या पद्धतीने ड्रेनेजमध्ये घोटाळा होतो, ज्या पद्धतीने आपण बघितलं असेल का कचऱ्याचं ज्यावेळेस टेंडर निघतं, कमी लोकं त्या ठिकाणी काम करत असतात, त्याची हाजरी जास्त लावली जाते. अनेक अधिकाऱ्यांचे त्या ठिकाणी कामं करते लोक,
तेच ना, भ्रष्टाचार सुरू आहे,
ना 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 ऐका, मुद्दा
बायोमेट्रिक
भ्रष्टाचार सुरू आहे. एकनाथ शिंदेकडे नगर विकास खाता आहे.
असा आहे, दोन महायुतीचे आमदार आहेत, दोन महायुतीचे आमदार असताना इथं काम होत नाही का? नेमकं तुमचा आरोप कोणावरती आहे?
आरोप आमचा प्रशासनावर आहे. ज्या पद्धतीचा अतिक्रम या ठिकाणी हटलं पाहिजे ना, अतिक्रमणामुळे जे नागरिकांना त्रास होत, जर नागरिकांना त्रास होत असेल तर आम्हाला रोडवर उतरा काय, सरकार असू नसू, पण आम्हाला ज्या नागरिकांना माझ्या जनता दरबारात, सगळ्यांच्या जनता दरबारात ज्यावेळी नागरिक येतात त्यांच्या समस्या तर सोडवल्या पाहिजे ना.
शिंदे साहेबांकडे हे नगर विकास
ज्या
नाना नाना तुमच्या सोबत एकनाथ शिंदे साहेबांचा
खाता आहे, तुम्ही नगर विकासाच्या खात्याच्या विरोधात आंदोलन करताय. शिंदे साहेबांचा अपयश म्हणायचा अधिकारी ऐकत
शिंदे साहेबांच्या विरोधात आम्ही करत नाही, विकासाच्या विरोधात, विकासाच्या बद्दल करतोय. ज्या पद्धतीने पुणे शहरामध्ये हे जे वाहतूक कोंडी होते, ज्या पद्धतीने कचरा बऱ्याच ठिकाणी साचलेला असतो, मोठ्या प्रमाणात जी अतिक्रमण असतील, तुम्ही पथारीवाले असतील, रोडवर बस, आम्हाला त्यांच्या व्यवसाय पोट द्यायचं, पण रोडवर बसलं नाही पाहिजे, नागरिकांना त्या ठिकाणी चालता आलं पाहिजे. हे मोठ्या प्रमाणात चाललेला भ्रष्टाचार आहे, मोठ्या प्रमाणात जे अतिक्रम आहे, त्याचबरोबर पथारी हे कुठेतरी
तुमची सत्ता असून आंदोलन करायला लागतं, हे
नाना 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 तुमचे आणि एकनाथ शिंदे साहेबांचे एवढे सोबत कॉन्टॅक्ट आहेत, तुम्ही त्यांचे शहर अध्यक्ष आहात.
आमची सत्ता जरी असेल पण सामान्य शिवसैनिक वैतागला तर यांना जोडून काढू आम्ही.
एकनाथ शिंदे साहेबांना तुम्ही सांगू शकला असता की इथल्या अधिकाऱ्यांना तुम्ही फोन लावा, इथल्या अधिकाऱ्यांना कारवाई करायला सांगा.
गेल्या एका 15 दिवसापूर्वी पुणे महापालिकेच्या आयुक्ताला सांगितलं होतं की संपूर्ण पुणे शहरातले खड्डे तुम्ही बी पत्रकार परिषद असताना मला वाटतं, त्यामुळे सांगितलं की तुम्ही सर्व खड्डे या ठिकाणी बुजवले पाहिजे, एकही खड्डा या ठिकाणी बुजवला नाही.
तुम्हाला आंदोलनाची वेळ का आली?
त्याचबरोबर 4 वेळा पुणे महापालिकेच्या आयुक्तांना मी स्वतः फोन केला की आम्हाला या सर्व गोष्टीसाठी भेटायचे, पण त्यांनी वेळ दिली नाही. त्यांच्या PAला फोन केला, आयुक्तांनी तर फोन उचलला नाही. जर अशा वेळेस लोक जर हप्ता घेत असेल, असं जर अतिक्रम होत असेल, नागरिकांसाठी आम्हाला उतरायला लागणार नाही का रोडवर?
या अधिकाऱ्यावर कारवाई व्हावी असं
मग आधी एकनाथ शिंदेकडे मागणी करणार आहे का या अधिकाऱ्यांवर कारवाई करा म्हणून?
अधिकारात जे मी सरकारकडे बी मागणी करणारे, माजी मुख्यमंत्री आमचे पक्षाचे मुख्य नेते एकनाथभाई शिंदे यांच्या कानावर सगळ्या गोष्टी घालणारे, परंतु प्रशासन या ठिकाणी जागं झालं पाहिजे. प्रशासनाने ज्या गोष्टीकडे दुर्लक्ष करते ते दुर्लक्ष झालं नाही पाहिजे. येणाऱ्या काळामध्ये सगळ्या गोष्टी जे अतिक्रम आहे, जे ड्रेनेजमध्ये ज्या पद्धतीने घोटाळा झाला आहे, कचऱ्यामध्ये ज्या पद्धतीने घोटाळा झाला आहे, 15 कोटीचं पुणे महानगरपालिकेने टेंडर काढलं आहे. जेटी मशीन, स्पायडर मशीन हे पुरवलं पाहिजे. दोन दोन एका वार्ड ऑफिसला दोन दोन जेटी मशीन, स्पायडर मशीन दिले, कुठेही त्या ठिकाणी येत नाही.
नाना, जी परिस्थिती तुम्ही सांगताय ही गेल्या अनेक दिवसांपासूनची ही परिस्थिती, आत्ताच का आंदोलन करताय नेमकं?
नाही नाही बघा, अनेक वर्षापासूनची असली तरी आता मोठ्या प्रमाणामध्ये ह्यांनी जे दुर्लक्ष केलं त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी वाढलेली आहे, पथारी व्यवसाय वाढलेला आहे, त्याचबरोबर अतिक्रम रोडवर वाढलेलं आहे. त्यासाठी कुठेतरी हे प्रशासन जागं झाले पाहिजे, प्रशासनाने याची दखल घेतली पाहिजे. म्हणून आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीने या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. बायोमेट्रिक मशीन 3-3 महिन्यापासून बंद आहे, हाजऱ्या वेळेवर कशा लावतात ते सगळं घोटाळा आहे, यासाठी आंदोलन केलेलं आहे.
मोठा पोलीस बंदोबस्त मध्ये जाणार आहे का?
त्यामुळे 8 दिवसात जर प्रशासनाने या सगळ्या गोष्टी केल्या नाही तर आयुक्ताच्या दारामध्ये आम्ही सर्व हातगाड्या घेऊन आयुक्ताच्या कार्यालयाला टाळा लावणार आहे.
काही जे 2-3 त्यांचे विषय आहेत, एक तर ड्रेनेजच्या तक्रारी आहेत, त्यानंतर अतिक्रमणचा एक विषय आणि घनकचऱ्याच्या बाबतीतल्या काही तक्रारी आहेत. त्या तिन्ही तक्रारीच्या अनुषंगाने आज त्यांनी आंदोलन केलेलं आहे. पण त्यांची आणि माननीय आयुक्त साहेबांची आणि अतिरिक्त आयुक्त साहेबांची वेळ घेऊन त्यांचं डेलिगेशन 1-2 दिवसामध्ये मी आयुक्त साहेबांच्याकडे भेटीला घेऊन जातो.
4-5 वेळात वेळ दिला नाही असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही, माझ्याकडे तर कधी वेळेचा प्रॉब्लेम येत नाही.
हम्म.
मी त्यांच्यासाठी
क्षेत्रीय कार्यालय अतिक्रमणाच्या विळख्यात सापडलेलं. आपण पाहिलं तर एक दारूचं आता दुकान आहे, दारुड्यांचा त्रास होतोय येणाऱ्या नागरिकांना वगैरे, अस्वच्छता प्रचंड आहे, आजूबाजूला सर्व गाड्या बिड्या आहेत. याच्यावर तुमचं म्हणणं काय? गुटख्याची विक्री होते आजूबाजूला.
नाही, गुटखा विक्रीच्या बाबतीमध्ये तक्रार केली होती साहेबांनी, तर त्याच्या अनुषंगाने आपण ती टपरी जप्त केलेली, पोलीस प्रशासनाने त्यांचा गुटखा जप्त केला, त्यानंतर सेम डे आपण ती टपरी पण जप्त केलेली आहे. बाकी अतिक्रमणाच्या ज्या कारवाई आहेत त्या आपण सातत्यपूर्ण करत आहोत. जर एवढं असं एक समज आहे की थोडंसं कारवाईचं प्रमाण कमी आहे, यापुढे अतिरिक्त फोर्स मागून सातत्यपूर्ण कारवाईमध्ये जास्त जोराने आम्ही तीव्रतेने कारवाई करू.
पालिकेला कर्मचारी बळ कमी पडत आहे.
नाही, अतिक्रमणच्या बाबतीमध्ये अडचण अशी आहे की आपल्याकडे 3 प्रभाग आहेत, 8 समाविष्ट गाव आहेत आणि आपली हडपसर मुंढवा क्षेत्रीय कार्यालयाची जी हद्द पाहता त्याचा विस्तार फार मोठा आहे. त्यामुळे 22, 23, 26 आणि समाविष्ट गावामध्ये आपल्याला जेवढा अतिक्रमणचा स्टाफ अपेक्षित आहे तेवढा स्टाफ आपल्याकडे अवेलेबल नाही आहे. त्यामुळे थोडंसं कारवाईमध्ये कमतरता जाणवते, निश्चित आहे. आम्ही आमच्या स्टाफच्या मागण्या देखील कळवलेल्या आहेत. जसं स्टाफवर आल्यानंतर तर आम्ही करूच, पण आता जे रिसोर्सेस अवेलेबल आहेत, MSF असेल, कॉन्ट्रॅक्च्युअल स्टाफ असेल आणि आमचा स्टाफ असेल, त्याच्या माध्यमातून आम्ही सातत्यपूर्ण कारवाई इथून पुढे पण घेऊ.